नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आहोत कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर दौऱ्यावर आहोत आणि कोल्हापूरमधलं नॉनव्हेजसाठीचं सगळ्यात चांगल्या हॉटेलवर तुम्हाला घेऊन आलेलो आहोत. आपण माझ्या मागं बघत आहात हाॅटेल सोंगाड्या, एक गाव पछाडलेलं. आणि हा त्याचा बाहेरचा जा जो आहे हा संपूर्ण पार्किंग स्पेस जे आहे हे आपण बघतोय आणि आकर्षण जे तयार केलेलं आहे ही संपूर्ण पार्किंग स्पेस आहे. बाहेर आपल्याला हा मोर जो आहे हा दिसत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी गजराज विराजमान आहेत, आपल्या स्वागताला या ठिकाणी आहेत गजराज. पार्किंग जागेमध्येच तुम्हाला कोल्हापूरची प्रसिद्ध चुलीवरचं फरसाण, लोणावळ्याची प्रसिद्ध चिक्की जे आहे यांचे स्टॉल आहेत. या ठिकाणी टू व्हीलर पार्किंग आहे. आणि आता आपण जाणार आहोत हाॅटेल सोंगाड्या, जे एक गाव पछाडलेलं आहे. चला जाऊयात आपण हॉटेल सोंगाड्यामध्ये. मित्रांनो, याने संपूर्ण जे गाव आहे हे गावच वसवलेलं आहे. जे आपण बघतो या ठिकाणी विहिरीतनं पाणी काढणारी महिला, वन या ठिकाणी गाईचा गोठा आहे आणि ही खरीखुरी गाईचं पिल्लू आहे, वासरू गोमाता. लहानपणीचा पारंपरिक खेळ विटीदांडू, हे कोल्हापूरची मुलं विटीदांडू खेळतायत. वॉशरूम आहे. आपल्या मेंढ्या हातपंपावरनं पाणी काढ काढता येईल. सोंगाड्याचे ओनर शेफ रामदास यांचा लाईव्ह किचन सेटअप जो आहे या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी आपण संबळवादक, तर हा आहे इनामदार वाडा, तुळशीची पूजा करणारी गृहिणी, दगडकाम करणारे वडारी समाजाची लोक,
पछाडलेला चित्रपटातील बाबा लगीन ढिंगचांग टिकांग ढिंपांग टिपांग.
वासुदेवाला हा आहे वासुदेव, खिलारी बैलांची जोडी, ठिकाणी तुम्हाला हँडमेड मसाले जे आहेत त्यांचं ब्रँडिंग मसाले या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील न्हावी, झाडाखाली बसून केस कापणे, सांबार, हे घर आहे, घराच्या बाहेर पाळणा, पाळण्याच्या बाहेर चूल, घराच्या बाहेरची चूल आहे. आणि हे आहेत कुंभार दादा. हा संपूर्ण हॉटेलचा सिटिंग एरिया आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी समोरच आपल्याला धनगर आपल्या स्वागतासाठी आहे. मित्रांनो, या ठिकाणी दोन सेक्शन आहेत. मराठी फिल्म इंडस्ट्रीचे दिग्गज कलाकार अशोक सराफ यांच्या अशोक मामा सेक्शन या ठिकाणी एक केलेला आहे आणि मराठीतले आणखीन एक कलाकार लक्ष्मीकांत बेर्डे, स्वर्गीय लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी लक्ष्मीकांत बेर्डे मामा हा एक सेक्शन या ठिकाणी केलेला आहे. शेतकरी सायकलवरनं प्रवास, ठिकाणी वेगवेगळे तंदूर स्पेशल जे पदार्थ आहेत ते या ठिकाणी आहेत. चूल अंगण या सेक्शनमध्ये आपल्याला गरमागरम भाकरी, चपाती जे आहेत हे सर्व या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. हे आहे स्वयंपाकघर, यांचं मेन किचन. ऑर्डरप्रमाणे इथं थाळी जातीये. सेक्शन गरमागरम तंदुरी रोटी, तंदुरी चिकन. या ठिकाणी ऑर्डरप्रमाणे ज्या थाळ्या आहेत त्या तयार केल्या जात आहेत. आहेत हॉटेलचे ओनर किचनमध्येच पूर्ण त्यांचं लक्ष आहे, क्वालिटी मेंटेन करणे आणि त्या संपूर्ण पदार्थ चवीदार कसे होतील याकडे लक्ष देणं त्यांचं महत्त्वाचं काम आहे. गरमागरम तांबडा पांढरा रस्सा, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले या ठिकाणी तयार झालेले थाळ्या ज्या आहेत या ठिकाणावरून आपण पाठवतोय. हे आहे मटण उकड.
मित्रांनो, आज रविवार आहे, त्यामुळे ही जी उकड आपल्याला दिसतीये ही दहा बकऱ्यांचं संपूर्ण मटण आहे. यामध्ये हे या ठिकाणी चिकन सूप जे आहे हे तयार होत आहे. संपूर्ण मसाले. मित्रांनो, ही आहे चिकन कढाई आणि ही आहे मटन कढाई. हे संपूर्ण थाळी लावण्याची तयारी सुरू आहे. मित्रांनो, आज रविवार आहे, रविवारच्या त्या पद्धतीने तयारी जी आहे आजच्या क-, जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठीची तयारी आहे, चालू आहे. मित्रांनो, हा आहे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा. या ठिकाणी व्हेज सेक्शन जे आहे हे सेपरेट आहे. नॉनव्हेज सेक्शन आणि व्हेज सेक्शन दोन्ही वेगळं केलेलं आहे. त्यामुळं जे व्हेज कस्टमर आहेत त्यांच्यासाठी ही संपूर्ण व्यवस्था वेगळी केलेली आहे. अत्याधुनिक आणि अतिशय हायजेनिक असं हे किचन या ठिकाणी केलेलं आहे. किचनचा सेटअप आपण बघू शकतो. हाॅटेल सोंगाड्या. मित्रांनो, हे आहे लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या सेक्शनमध्ये आता आपण आलेलो आहोत.
हां, मी दिग्विजय शेंडगे, माळशिरसवरून आलो आहे. जवळजवळ आमचं अं अंतर इथून अडीचशे किलोमीटरवरून आलेलो आहे. आम्ही सोंगाड्या हॉटेलची स्पेशल व्हेज थाळी मागितली आहे. जेवण क्वालि एक नंबर क्वालिटी आहे. आम्ही खास सोंगाड्या हॉटेलचं जेवण जेवणाची क्वालिटी बघण्यासाठी एवढ्या लांबून आलो इथं.
किती जण आलाय?
आम्ही आठ जण आहे.
सगळ्यांनी व्हेज मागवलंय?
सगळ्यांनी व्हेज. एक नंबर, एक एक नंबर.
नमस्कार, मी शेखर पवार, जतवरून आलो आहे. मी अख्खा मसूर आणि मेथी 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 बेसन घेतलं आहे. उत्कृष्ट जेवण आहे, अप्रतिम, एक नंबरचं.
मित्रांनो, सोंगाड्या हॉटेलचे ओनर राहुल माने आपल्याबरोबर आहेत. राहुल भैया नमस्कार.
नमस्ते.
अ, सोंगाड्या हॉटेल चालू करून किती दिवस झाले?
सोंगाड्या हॉटेलला जन्म देऊन आता सहा महिने पूर्ण झालेला आहे.
बर,
मराठी संस्कृती आणि गावाकडचा आपलापणा जपणारा आपला हॉटेल आहे. एक गाव पछाडलेले थीम घेतल्या, कारण जो पछाडलेला चित्रपट आहे भरत जाधवांचा, ती पूर्ण आपल्या हॉटेलला थीम आहे.
अच्छा,
याबरोबर मराठी ढंग, मराठी संस्कृती, कोल्हापूरचा रांगडेपण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पदपावन प्रशांत झालेली भूमी आहे कोल्हापूर. या कोल्हापूरचा एक तांबडा पांढरा एक बरेच लोक आलेले खातात, म्हणजे टुरिस्ट लोक, बाहेरून आलेले लोक आणि कोल्हापूरचे लोक.
बरोबर.
ह्या यांचे चवीचा चोचले पुरवण्यासाठी आपण हाॅटेल सोंगाड्याला जन्म दिलेला आहे. एका टायमाला एक चारशे लोकांचा सीटआउट आहे. ऑल मल्टिक्युझन रेस्टॉरंट ठेवले. कोणाला फिश खायचं आहे, कोणाला सुरमई खायचं आहे, कोणाला मटण खायचं आहे, कोणाला चायनीज खायचं आहे, कोणी महाराष्ट्रीयन खायचं आहे, कोणाला पुरणपोळी खायची आहे. एकाच छताखाली सर्व काही फूड मिळणार आहे. एक आपण आउटलेट आणि एक छोटंसं असं हाॅटेल सोंगाड्या आपला हॉटेल आहे.
साधारणतः किती एरिया आहे?
हा दीड एकरमध्ये आपला हॉटेल आहे पूर्णपणे. या हॉटेलमध्ये वेगवेगळे सेक्शन्स आहेत. म्हणजे मराठी आपला मराठी सिनेसृष्टी ज्यांनी जागवली आणि जी जिवंतपणा ठेवला, हे लक्षामामा, अशोक मामा हे दोन आम्ही त्यांचे फॅन आहे. त्यांचे दोन सेक्शन नावाचे आहेत. लक्षामामाला फॅमिली सेक्शन आहे, अशोक मामाला जेंट्स आहे. माझघरमध्ये एक बल्क क्वांटिटी आलेल्या फॅमिली लोकांसाठी ते पन्नास साठ लोकांचं एक सेटआउट आहे. त्यानंतर रसिक मनोरंजन थिएटर बरेच पहिल्याच्या काळापासून चाललेलं आहे की तंबू, तंबूचं थिएटर, थिएटरचं आता मोठे मोठे पी आर सगळे आता आल्यात.
मल्टिप्लेक्समध्ये आलेत,
तसंच एक माझं रसिक मनोरंजन थिएटर म्हणून एक सेक्शन आहे. त्या सेक्शनला साधारण दीडशे लोकांचा सेटआउट आहे. आलेल्या मोठ टुरिस्ट लोक गाडी करून येतात मोठमोठे, त्या आपण त्या सेक्शनला बसवले जाते. असा टोटल हा चारशे लोकांचा सिटआउट आपल्याकडे आहे.
सेटअप आहे. आपला एक्झॅक्टली ॲड्रेस काय?
कोल्हापूरमध्ये आला की कळंबा एक ऐतिहासिक गाव आहे. रंकाळ्याच्या शेजारी कळंबा गाव आहे. कळंबा तलाव आणि कळंबा एक सेंट्रल जेल आहे आपल्या. त्या त्या कळंबा गावामध्ये तलावाच्या शेजारी आपलं हॉटेल आहे. कळंबा जेल, कळंबा गाव, तलावाच्या शेजारी आपलं हॉटेल आहे कळंबा.
महालक्ष्मी मंदिरापासून किती लांब आहे?
महालक्ष्मी मंदिरामधून पाच किलोमीटरवरच्या अंतरावरती आहे.
मग तिथं कोणाला तरी सांगितलं, कोणाला रिक्षावाल्याला सांगितलं तरी सोडतोय.
कुठल्याही रिक्षावाल्याला सांगा आणि कुठल्याही म्हाताऱ्या माणसाला जरी वयोवृद्ध लहान मुलाला जरी विचारला की राहुलदाचं हॉटेल कुठं आहे, तरी ते तुम्हाला सोंगाड्या सांगणार.
मित्रांनो, प्रॉपर कोल्हापुरी जेवण, तांबडा पांढरा रस्सा हे कोल्हापूरचं वैशिष्ट्य आहे. ते जर टेस्ट करायचं असेल तर नक्की एकदा सोंगाड्या हॉटेलला भेट द्या. प्रशस्त हॉटेल आहे. आणि व्हेजमध्ये काय काय?
व्हेजमध्ये तुम्हाला महाराष्ट्रीयन, पंजाबी, म्हणजे तुम्हाला म्हणजे दाल तडकापासून जे तुम्ही महाराष्ट्रीयन भरलं वांगं, पिठलं, गव्हाची खीर, शेवयाची खीर, तुम्हाला शेवगा फ्रायपासून ते तुम्हाला paneer chilli, paneer magnet, paneer sixty five म्हणजे वेगवेगळे आयटम जे चायनीज टाईपमध्ये आहे, पंजाबी क्युझिनमध्ये आहे, Maharashtra क्युझिनमध्ये आहे.
Okay,
त्यात भाकरीमध्ये काय तुम्हाला ज्वारी बाजरीची भाकरी आहे, चपाती, नान, कुलचा, पराठा, सर्व काय सगळ्या सगळ्यांनी गरम गरम.
everything is there. तुमच्या जिभेचे चोचले जेवढे असतील ते पुरवण्यासाठीचं एकमेव ठिकाण जर म्हणला तर सोंगाड्या. आणि सोंगाड्या हे नाव आपल्या दादा कोंडकेंचं आहे. मित्रांनो, दादा जे मराठी फिल्म इंडस्ट्रीचे डॉन आहेत त्यांच्या, आणि ही कोल्हापूर नगरी ही मराठी सिनेसृष्टीची नगरी आहे, त्यामुळं मराठी कलाकारांना जिवंत वास्तव्य दाखवण्यासाठी आपले स्वर्गीय लक्ष्मी लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांच्या नावाने दोन सेक्शन केलेले आहेत. आणि एक गाव पछाडलेलं हे जे आहे या थीमवर बाहेर एक आणि मजा आहे. इथं फिरायला तुम्ही फॅमिलीसहित जर आलात तर एक दोन तास तर नक्कीच इथं तुम्ही एन्जॉय करू शकणार आहात. त्यामुळं कोल्हापूरला आलात तर वेळ काढून आणि शक्यतो संध्याकाळच्या वेळेस.
संध्याकाळच्या वेळेला काय होते, संध्याकाळच्या वेळेला आपलं कराओकेचा शो असतात, बरेच लोकांना सुद्धा गाण्याची आवड असते, ती सुद्धा गाणी म्हणू शकतात म्हणू शकतात.
अच्छा, स्वतः स्वतः आय
दुसरी गोष्ट, बऱ्याच फॅमिलींना आपण कुठे कुठल्याही रेस्टॉरंटला गेलो की जेवलो की आपण डायरेक्ट घेऊन आईस्क्रीम खाऊन बाहेर पडतोय, पण माझ्या हॉटेलला जेवल्यानंतर तुम्ही नाचू शकताय, गाऊ शकताय, आनंदाने फिरू शकताय. बरेच वयोवृद्ध लोक गेल्यानंतर हॉटेलमध्ये घाबरतात की सगळं सगळं एकदम लॅविश असतं, पण आल्यानंतर माझ्याकडे गावरान तडका आणि गावरान जेवण आहे तसं, आणि फिरू शकतात, मनमोकळेपणे वावरू शकतात.
हां मांडी घालून बसून जेवता येते.
असंच एक हॉटेल आहे, संध्याकाळच्या वेळेला एकदा अवश्य भेट द्या हाॅटेल सोंगाड्याला.
मित्रांनो, संध्याकाळी खरंच एकदा वेळ काढा. जर तुम्ही कोल्हापूर ट्रिपला देवी दर्शनाला येणार असाल किंवा बाळूमामाला जाणार असाल तर संध्याकाळचे दोन तीन तास नक्की काढा आणि या ठिकाणी एकदा भेट द्या. धन्यवाद. आता बघूया तुमच्या डिशेस कशा कशा आहेत ते. हे आहे दुर्गा मावशीचं घर. मित्रांनो, हे आहे हाॅटेल सोंगाड्याचं मेनू कार्ड. स्पेशालिटी काय काय आहे ते यांची बघूया. त्या ठिकाणी यांचं स्टार्टर्स आहेत जे चिकन, मटन, व्हेज, त्याचप्रमाणे स्पेशल सूप आहेत, कबाब आहेत, वेगवेगळे व्हेज, नॉनव्हेज, चिकन, मटनचे आपल्याला आवडीनुसार पदार्थ ऑर्डर करता येणार आहेत. मित्रांनो, आपण ऑर्डर जी केलेली आहे त्यातलं सगळ्यात सुरुवातीला मटन चॉप आलेला आहे. यामध्ये मटन चॉप आहे आणि तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे, सोलकढी आहे, हा खिमा आहे आणि ग्रेव्ही आहे. मित्रांनो, मटन आळणी थाळी आलेली आहे आणि यामध्ये काय काय आहे?
हे जिगरे आहे, म्हणजे वजडी, रक्ती आहे, सोलकडी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटण आळणीचा रस्सा प्लस मटण आळणी पीसमध्ये रस्स्यामध्ये.
हां, वजडी, रक्ती, सोलकडी, पांढरा रस्सा, मस मसन आळणी, मटण आळणी आहे. स्पेशल चिकन थाळी. या स्पेशल चिकन थाळीमध्ये काय काय आहे?
Tandoor leg piece, chicken fry, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकडी, चिकनचा खिमा आणि धनगरी रस्सा प्लस chicken
Tandoor leg piece, chicken fry, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकडी, चिकन खिमा, धन Dhangari रस्सा म्हणजे धनगरी चिकन जे आहे हे आपल्याला मिळणार आहे. ही आहे स्पेशल मटन थाळी. या मटन थाळीमध्ये सुद्धा आपल्या सुरुवातीला
tandoor leg piece, mutton fry, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकडी, रक्ती, हा वजडी येणार, मटनचा खिमा आणि धनगरी मटन.
tandoor leg piece, mutton fry, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकडी, रक्ती, वजडी, मटन खिमा, धनगरी मटन अशी ही संपूर्ण स्पेशल मटन थाळी जी आहे. मित्रांनो, यामध्ये रोटीमध्ये आपल्याला रोटी आहे, चपाती आहे, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी यापैकी काही मिळू शकतं आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तंदुरी रोटीसुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, या स्टार्टरमध्ये जे आलेले आहे हे चिकन तंदुरी आणि हा आलेला आहे राईस जो अनलिमिटेड आहे, कितीही खावा, इंद्रायणी राईस.
इंद्रायणी.
मित्रांनो, चिकन बंजारा कबाब हे जे आहे हे स्टार्टर आलेलं आहे. Chicken chilli. मित्रांनो, हाॅटेल सोंगाड्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि सोंगाड्या हॉटेलच्या ज्या मेन मेजर डिशेस आहेत त्या आपण ऑर्डर केलेल्या आहेत. त्यामध्ये मटन चॉप थाळी आहे, मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे, वेगवेगळे स्टार्टर्स जे आहेत ते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, या ठिकाणी आपल्याला सोलकढी जी आहे ही अनलिमिटेड आहे, पांढरा रस्सा अनलिमिटेड, तांबडा रस्सा अनलिमिटेड. मित्रांनो, अशा पद्धतीचे ह्या सर्व डिशेस जे आहेत ते आपण आलेले आहेत आणि आता आपण यांच्या टेस्ट जी आहे ती सुरू करणार आहोत. बघूयात कशी आहे टेस्ट. मित्रांनो, व्हेजमध्ये आपलं आलेलं आहे पनीर फ्युजन. मित्रांनो, आता आपण फक्त या ठिकाणी थाळीवर लक्ष कंट्रोल करणार आहे, मटण बघणार आहे. हे स्टार्टर वगैरे आपण नंतर कधीतरी बघूया. आता फक्त मटन चॉप, मटन दे ठेवून. मित्रांनो, आता या हॉटेलचे जे पदार्थ आहेत ते आपण टेस्ट करणार आहोत. सगळ्यात आधी बघूयात चिकन.
एक नंबर शिजलेलं आहे. मटन आळणी, मटन चॉप, एक नंबर स्पेशल मटन. वा मित्रांनो, आता हे सगळं आपण टेस्ट केलेलं आहे. आळणी रस्सा, आ हा हा, गरमागरम मटन आळणी. मित्रांनो, आपण तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा टेस्ट करणार आहोत. आ तर्रीदार मस्त, आ हा हा, एक नंबर तांबडा रस्सा. आता घेऊयात पांढरा रस्सा. पांढरा रस्सा आहे आणि सोलकढी. मित्रांनो, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सोलकढी अनलिमिटेड आहे, कितीही प्या, कितीही. मित्रांनो, यांचा जो आहे या ठिकाणी इंद्रायणी राईस आहे, थोडा एकदम इंद्रायणी राईस, त्यावर तांबडा रस्सा, लिंबू. चला आता याचा आपण टेस्ट घेऊयात. राईस सुद्धा अनलिमिटेड आहे, भरपूर खावा.
मित्रांनो, हाॅटेल सोंगाड्याचे सुप्रसिद्ध शेफ रामदास हे स्वतः आता हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट सुरू करतायत. या इन्स्टिट्यूटची माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्याचप्रमाणे कोर्सेस जे आहेत ते या ठिकाणी आहेत आणि ह्यांचे खास वैशिष्ट्य आणि कोर्स पूर्ण झाल्यानंतरचे फायदे हे संपूर्ण आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्यांच्या लाईव्ह किचनमध्ये आता आपण जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत शेफ रामदास यांच्या लाईव्ह स्टुडिओमध्ये आणि या ठिकाणी आपण शेफ रामदास यांना भेटणार आहोत. सर नमस्कार, आपल्या लाईव्ह किचनमध्ये आम्ही येतोय.
नमस्कार. मी या सर या नक्कीच अ, तुमचं स्वागत आहे आमच्या कोल्हापूरच्या आणि माझ्या स्पेशली जे मी आर एम्स किचन या नावाने इन्स्टिट्यूटसुद्धा चालू करतो आहे आणि ऑलरेडी माझं ते पेज आहे इंस्टाग्रामला, ज्याच्यावरती माझ्या एकापेक्षा एक रेसिपीज ऑलरेडी आहेत इंस्टाग्रामवरती. तर माझी इच्छा अशी आहे की त्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करावं आणि जे माझं नवीन इन्स्टिट्यूट चालू होतं आहे त्यालासुद्धा भरभरून असा प्रतिसाद द्यावा. बाकीच्या
मित्रांनो, सोंगाड्या हॉटेल जे आहे या हॉटेलमध्ये संपूर्ण किचनचे जे सेटअप आहे, रेसिपी जे आहे ते ते करणारे शेफ रामदास आपल्याबरोबर आहेत. अं, रामदासजी, अं, हे काय, हे याचा अर्थ काय?
ॲक्च्युली हे माझं इंस्टाग्रामवरती स्पेशली आर एम्स किचन या नावानं पेज आहे. आता ॲक्च्युली हे पेज काढण्याबद्दल माझं रिझन असं होतं की स्पेशली ज्या काही माझ्या रेसिपीज असतील, ज्या स्वतः आम्ही डेव्हलप केलेल्या रेसिपीज आहेत, त्या लोकांच्यापर्यंत पोचाव्यात आणि जे काही कोल्हापुरी फूड आजपर्यंत जे फेमस झालेलं नाही त्याला आपण थोडंसं फेमस करायचा प्रयत्न करतोय. त्यासाठी मी ह्या नावाने आर एम्स किचन या नावाने पेज चालू केलं काही दिवसांपूर्वी आणि त्यानंतर माझ्या डोक्यात असं आलं की ह्या नावानेच आपण इन्स्टिट्यूटसुद्धा चालू करतोय.
बरं. आता ही इन्स्टिट्यूट कुठं सुरू होणार आहे?
काही ॲक्च्युली हे सुद्धा एक सरप्रायझिंग असं लोकांसाठी झालेलं आहे की आर एम्स किचन नंतर आपण आता इन्स्टिट्यूट चालू करतोय. आता हे का चालू करतोय तर कारण जे काही आपली गरीब मुलं असतील किंवा विद्यार्थी असतील, दहावी बारावी पासआउट झालेली, तर त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म तयार करून द्या द्यावा असं माझा हेतू आहे.
ओके.
चांगला प्लॅटफॉर्म जेणेकरून ते शैक्षणिक किंवा ह्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये चांगलं करिअर करू शकतील पुढे जाऊन, यासाठी मी हे आर एम्स किचन या नावाने इन्स्टिट्यूट ह्याच प्रिमाइसमध्ये चालू करतो आहे.
आणि ते साधारण कधीपासून सुरू होत आहे?
ॲक्च्युली त्याची ॲडमिशन प्रोसेस चालू झालेली आहे, ते जुलैमध्ये चालू होईल.
चालू होत आहे. मित्रांनो, एकाच ठिकाणी सर्व काही इन्स्टिट्यूट चालू झाली की इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिक्षण घ्यायचं आणि ह्याच ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे, प्रॅक्टिकल ज्याला आपण म्हणतो प्रॅक्टिकल नॉलेज मिळणार आहे. आणि हे यांचं लाईव्ह किचन आहे, संपूर्ण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपल्याला या ठिकाणी करता येणार आहे आणि ते सर्व व्यवस्था जी आहे या ठिकाणी केलेली.
इथं डेमॉन्स्ट्रेशन लाईव्ह करायला मिळणार आहे.
बरं, आता आपला सोंगाड्याबद्दल येऊ. सोंगाड्याचं आता किचनमध्ये म्हणजे आता आपल्या इकडे काय काय मिळतं?
ॲक्च्युली सोंगाड्या हा कन्सेप्ट झाल्यानंतर सोंगाड्या आत्ता जर तुम्ही बघितला तर ते थालीसाठी पूर्णपणे थाळीसाठी फेमस झालेला आहे.
ओके,
ॲक्च्युली आपल्याकडे मल्टिक्युजिन मेनू आहे, पण येणाऱ्या रिक्वायरमेंट लोकांची अशी आहे की आम्हाला कोल्हापूरची थाळीच खायचं आहे, कारण आपल्याला कोल्हापूरचा तांबडा पांढरा पूर्ण जगभर प्रसिद्ध आहे.
बरोबर.
त्यामुळं आपली गेल्या सहा महिन्यापासून जर बघितलं तर आमची थाली फेमस झाली आहे. त्यामध्ये आपण सोंगाड्या स्पेशल चिकन थाळी देतोय, मटन थाळी देतोय, त्यानंतर चिकन फ्राय, चिकन मसाला खरडा ह्या थाळीज आपल्या फेमस आहेत.
साधारणतः आता किमती काय आहेत
आता जर बघितलं तर सोंगाड्याची स्पेशल मटन थाळी जी आहे ती साडेचारशे रुपये आहे. जसं बघायला गेलं तर चा दोनशे पन्नासपासून चारशेपर्यंत आपल्याकडे थालीज अवेलेबल.
आणि लिमिटेड आहे का अनलिमिटेड आहे?
आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितला तर सगळीकडे तांबडा पांढरा किंवा सोलकढी अनलिमिटेड मिळते, पण आम्ही एक नवीन कन्सेप्ट चालू केलेली आहे, ती म्हणजे इंद्रायणी राईस जो आमचा आहे, राईस आपण अनलिमिटेड द्यायला लागलो आहे.
ओके, राईस पण अनलिमिटेड.
जर तो राईस अनलिमिटेड अनलिमिटेड आहे आणि तो पोटभर खातो खातात आणि लोक तृप्त मनाने समाधान होऊन इथून बाहेर जातात आणि तो स्पेशली खूप चांगला राईस आहे.
वा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि इंद्रायणी राईस, सोलकढी, सोलकढी सुद्धा अनलि अनलिमिटेड.
राईस सोलकढी अनलिमिटेड अनलिमिटेड आणि जे तुम्ही पिताय सोलकढी.
मित्रांनो, आणि आणि खरं मस्त टेस्ट आहे. ह्या भागात जर तुम्ही आलात कधी कोल्हापूरचा प्रोग्राम करणार असाल तर प्लॅन करताना एक संध्याकाळ, पूर्ण संध्याकाळ, अख्खी संध्याकाळ इथं आपण घालवू शकतो, एन्जॉय करू शकतो.
Yes yes yes
दीड एकर मधला हा आहे भाग जो संपूर्ण हॉटेलचा सेटअप आहे. एन्जॉय करा.
लाईव्ह ऑर्केस्ट्रा संध्याकाळचा असतो, सिंगर्स असतात, जादूगार असतो, एंटरटेनमेंटच्या फुल ऑफ एंटरटेनमेंट आणि जेवणाबरोबर full of full of entertainment इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे रोज रोज.
ओके, रोज रोज म्हणजे असं रविवार वगैरे काय नाही, रोज कधी या, भरपूर एन्जॉय.
काही नाही काही नाही
कमीत कमी दोन तीन तास काढून या, जेवणासाठी नाही, एन्जॉय करण्यासाठी. महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आणि जेवायला डायरेक्ट सोंगाड्यामध्ये यायचं.
सोंगाड्यामध्ये यायचं.
धन्यवाद.
धन्यवाद सर.